आता आम्ही आलोय.
नवरात्रात कवळे पारोड्या नागावमधील सगळ्या बायका आणि मुलींनी मिळून आम्ही मंगळागौरचा कार्यक्रम सादर केला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये जे आम्हाला बक्षीस म्हणून पैसे मिळाले त्यात आम्ही ठरवलं की आपण जाऊयात picnic करायला. तर आज आम्ही जाणार आहोत picnic जी आहे पुणे दर्शनची. सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळेजण जमा झालेलो. बस आलेली आहे, बसची पूजा झालेली आहे, नारळ फोडलेला आहे आणि आता लवकरच आम्ही बसमध्ये बसून निघणार आहोत पुणे दर्शन करायला.
रेडी, चलो.
आमचा टोटल 37 जणींचा ग्रुप होता आणि एवढ्या सगळ्या बायका आणि मुलींना घेऊन आम्ही चाललेलो होतो picnic करायला. picnic मधलं आमचं पहिलं डेस्टिनेशन होतं प्रति शिर्डी आणि आम्ही आता आलेलो आहोत प्रति शिर्डीला.
आम्ही पोहोचलेलो आहोत. पहिले कुठे आलो आपण आता? प्रति शिर्डी. कुठे आलोत आपण? प्रति शिर्डी. थंडी आहे.
साईबाबांचं छान दर्शन झाल्यानंतर आम्ही एक फोटो काढला, कारण फोटो तर बनताय यार. दर्शन झाल्यानंतर बाहेरच बाजूला खूप सारे स्टॉल्स होते, तर आम्ही तिथेच थांबून नाश्ता आणि चहा कॉफी ज्यांना पाहिजे होती ते आम्ही करून घेतला, जेणेकरून पुढे आपल्याला प्रवासामध्ये लगेच खायला मिळणार नाही, कारण की लंच होतं नंतर डायरेक्ट, त्याच्यामुळे आम्ही पोट भरून नाश्ता केला तिकडे.
हो ना, आता कुठे चाललोय आपण? सगळे चाललेत मागे, चला चला करतायत सगळे, चालतोय. आता आम्ही शनिवारवाडा, तुळशीबाग, दगडूशेठ हलवाई गणपती आणि लाल महल बघा. सगळे चालत चालत निघाले, सगळे आहेत. चालत चालत.
पप्पा इथे आला असता तर लगेच.
पप्पा पप्पा कशाला? पप्पा पुण्याला.
थोडी येतो.
तू यायला पाहिजे होतं, मी बसली असती.
आम्ही चाललो आता श्रीमंत दगडूशेठ गणपती बघायला, है ना माही?
येस.
आमचा चालून चालून स्टॅमिना संपलेला आहे. हो, ऍक्च्युली आम्हाला बसवाल्यांनी खूपच मागे सोडलं.
मागे सोडलेलं आहे.
हा, आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप चालायला लागले.
आता बघू पुढे काय होते.
हो,
आम्ही खूप थकलेलो आहोत चालून चालून. आता बघू कुठपर्यंत आलेला आहे. आम्ही दिसलेला आहे.
सारखं तेच आम्हाला बोलायला येते. आम्ही आलोय आता मंदिराच्या इथे, आलो आहोत मंदिरात.
गणपती बाप्पाचं दर्शन देखील खूप छान झालं. थोडीशी गर्दी होती पण दर्शन व्यवस्थित झालं आमच्या सगळ्यांचं. आणि तिकडे देखील आम्ही एक फोटो काढला, कारण की ह्या सगळ्या आहेत मेमरी.
आता आम्ही तुळशीबागेत आलेलो आहोत.
डोळे दुखतायत, डोळे दुखतायत.
खूप ऊन आहे.
तुळशीबागेत सगळ्यांनी शॉपिंग केल्यानंतर आम्ही रिटर्न गेलो शनिवार वाड्यामध्ये आणि तिथे आम्हाला जे लंच करायचं होतं ते आम्ही तिथं केलं बसून. आमचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे फ्रेश झालो, कारण दुपारची वेळ होती आणि खूप ऊन होतं.
आम्ही आलोय शनिवार वाडा.
हो, आम्ही आता शनिवार वडाला आलेलो आहेत सगळे इकडे. आता आम्ही आलोय शनिवार वाड्यात.
शनिवार वाड्यामध्ये फोटोशूट आणि सगळं बघून झाल्यानंतर आम्ही तिकडून गेलो कात्रज सर्पोद्यान आहे तिकडे आणि 5 वाजणार होते. ऍक्च्युली 5 वाजता ते काउंटर बंद होतं, तिकीट काउंटर. एकदम 2 मिनिटं आधी आम्ही जेमतेम पोचलो आणि आम्हाला तिकीट मिळालं आणि आम्ही एंट्री केली.
आता आम्ही आलोय कात्रजला. अरे आता दिसतील, आता दिसतील हो, चला इकडे इकडे.
नाही नाही नाही,
अरे इकडे बघा ना, इकडे आहे ना, चला.
अंगावर आले तर नाही.
कसे अंगावर येणार माही? आत येत ते.
ते बघू.
इथे टर्टल आहेत.
हे बघ, किसकिस साठी आणले.
<laughs> असं नाही माई. काय आहे, काय आहे? अजगर आहे, अजगर, अजगर. कुठे कुठे? अरे मळलाय तो. नाही हा इथे खाली बसला.
बघू. अच्छा,
इकडे कुठे
अॅनाकोंडा कुठे?
कुठे कुठे बसलाय? अये अये बापरे, डेंजर. हा बो बाबा, केवढा मोठा आहे.
पायथॉन ना?
हो ब ते बघ तिथे कासव. हा कात्रजला चांदणी कासव. पान कासव हे मिश्राहारी असून ते पाण्यातले शेवाळे आणि इतर गिधाडाप्रमाणे ही कासवे पर्यावरण स्वच्छ ठेवतात. ओके, इथे काय आहे? हा बाबा इथे इथे बसलाय बघ.
आया, लिझर्ड आहे का?
दिसला? हा, मगर खाणं पिणं तर घालायला लागत असेल ना. मगर नाहीये ही, इग्वाना व ग्रीन इग्वाना व ग्रीन इग्वाना.
इग्वाना. सरडा सरडा मूवी.
हे बघ काय, बघून ठेवा रे, बघून ठेवा. हे इथे बसले, तू इथे बसले.
हा हा, ती अशी फुसफुस करते. हे काय आहे?
क्रिकेट. त्याच्यावर मग वेगवेगळे असे हे आहेत बघ.
कुठे? हा बाबा काय दिसला?
हा दिसला तुला?
बिना चष्म्याचे दिसते मला तरी पण.
मगर ही बघ इथेच बसली. होय कशी बघ. ही मगर आहे की सुसर आहे? ही सुसर आहे ना? हा तोंड बना तिचं. हे बघ इथे कशी पडलेली आहे.
बाई काय एक तू एक मी आहे का?
मगर आहे. अय्या हो ग, खूपच मोठी आहे.
दीदी हे काय आहे?
हो. हा बघ.
मज्जा करते अकेला है रे, अकेला अच्छा है.
हा बघ मंकी.
हाय बॉंकी.
स्नेक बेकार, समुद्र साप बेकार असतो. सापकन जातो कधी सांगून तर कळत पण नाही.
डोळे बघ कसे डोळे.
हात सोड ना सानवी.
दाखव ना मला.
तू बघ झाडावर बसलेली दिसले का?
वरती आली खाली. हो बाय गॉड.
जाम जण येत रे.
अजगर.
कसला आहे बघ.
अॅनाकोंडा.
हाय.
अॅनाकोंडा का पायथॉन?
हो असा हाय करेल ना जागृती, हाय करेल ना असा.
हम्म.
माही
Good good
snake garden.
good
Good. मजा आली का आज दिवसभर?
good good good.
मजा केली ना आपण दिवसभर? माही,
माशा का बेर
माशा का बेर किधर है? कुठे आहे?
आगे आगे.
कुठे
माशा का बेर आगे गया, आगे गया.
कुठे आहे? तू बघितलास का अस्वल?
तो ब्राउन ब्लॅक कलर होता, ब्लॅक कलर होता ना?
तुम्ही दोघींनी पण बघितला?
हो
मग आम्ही येस तर गेला तो
हो. आम्ही ए नाही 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 नाही.
Leopard.
No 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 no.
माही अलिबागचा लेपर्ड आला त्याकडे
आपल्या नागावचा नागावचा आलं तर बरंच पडलं.
नागावचा. माही, माही बघितला?
ते मला कॅमेऱ्यामधून चांगलं दिसेल अजून.
बघ.
बकरती.
पप्पी नाव ठेवलं.
कोणाचं आहे बिबट्याचं?
हो, पप्पी.
कसा बसलाय बघ,
शांतपणे.
शांत बसलेला आहे. हा हा, हे बघ बोलवायला आलेत. हा अलिबाग वरनं आलेत, जरा बघा इकडे. आई तो बघ वरती गेलाय.
पप्पी आणि टप्पी.
केवढी उंच झाडी केली ती बाहेर नको यायला.
हो
हे खालचं पप्पी आणि वरचं टप्पी.
बघितलात का ग?
हा
छान आहे ना, बघितला?
तो आपल्या इथं आलेला.
हा चालेल का? Okay okay okay.
हाच तो बिबट्या आहे, त्याने आमचे नवरात्रीत आम्हाला हे केलं.
फॅन्सी ड्रेस आपला फ्लॉप केला आणि कॅन्सल करायला लागले आयत्या टायमामध्ये.
हाच तो.
हो.
हा
आणि हे कधीच्या कधी पळून गेला ते समजलंच नाही.
<laughs> वाघ, सफेद वाघ आहे.
वाघ आहे आणखीन सफेद. हो वाटतं ह्या पोरी बोलत होत्या.
बघून आला का? कोण नाही ना?
हो, ह्या जाऊन आल्या. जाऊन आल्या.
अच्छा हा, ते लोक जाऊन आले का?
अरे पूर्णच अंग भरते.
ते आहे तिकडे.
हो, आता वाघी कुठे गेला?
त्याला एवढा ओपन कसा ठेवतील वाघ असला तर?
वाघी आहे.
ओपन नाही
वाघी.
राधिका काय आहे ग?
ठेवणार तो.
कुठे
एवढा ओपन एवढं ओपन
पांढरा सफेद नाही ग, सफेद पांढरा वाघ.
कुठे कुठे?
हा हा, तो बघ समोर, तो बघ, तो बघ, तो बघ तिकडे एकदम कोपऱ्यात तो बघ.
हो ग, पण तो
बघू आई दिसून बघ.
दिसेल का आपल्याला?
थांबा.
त्याला ओपन नाही ठेवणार असा.
हो ग, हवं दिसला, हवं
दिसला दिसला ए. ए राधिका,
एक लागतो.
हवं हलतोय, मान हलवतोय बघ. फोटो काढायचे नाही सांगतोय तो. नाही इकडे बघितला. हा इकडे इकडे.
ए चला ए चला.
वाघी
माही आला,
वाघी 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 काय काय बघू.
माही चला आला बघ. व्हाईट टायगर आहे.
टायगर सर्वात रेअर स्पीशीज.
बघतोय बघतो पण कसं.
वाघी वाघी
आला आला बघ.
इथे ये रे, ये इथे ये, ये ये इथे ये,
हा घे माहीला घे. हा घे घे माहीला घे. ही माही अब
ये रे ये. टायगी आला, अगं टायगी आला.
हे तो बघ खेळतोय मस्त. गेला.
टायगी.
पुढे धर रे, वरती धर.
नाही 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 नाही.
त्या माहित असेल ना.
हो
दिसला काय? दिसला काय?
हरिण होतं तिथे त्या साईडला, बघितलं तुम्ही? मग तिकडे बघितलं? तिकडे काय नाही बघितलं. चला मग आता
काय आहे?
तिथे काय आहे का माहिती नाही. आम्हाला ऑलरेडी लेट झालेला पोचायला. आम्ही जेमतेम पोचलेलो आणि तिकीटं घेतली. आता झाले, आता बंद व्हायची वेळ आली. आता आम्हाला सांगितलं चला चला निघा निघा. आता निघालो आम्ही.
भरपूर आहेत. इकडे इथे या. झाला धुणं. आम्ही इस्कॉन टेम्पलला आलोय.
आता आम्ही आलोय.
ISKCON temple.
कोणच आहे ना? चप्पल कुठे काढायचे तिथे तो.
जीवता जीवता घर.
हा टेम्पल लिफ्ट पण आहे वाटतं. मस्त आहे ना?
बरं वाटतं तुला मांडी घातल्यावर.
माझ्याशी असं काहीतरी. वाव. अरे मी आरती आपण थांबायचा नाही, मी तेच म्हणतो. बोला आता.
आमचं शेवटचं डेस्टिनेशन होतं कारल्याची आई एकविरा. खूप लेट झालेला होता ॲक्च्युली, त्याच्यामुळे आम्हाला वरती मंदिरात जाता आलं नाही. तर आम्ही खालतीच जे मंदिर आहे तिकडेच दर्शन घेतलं आईचं आणि तिकडूनच आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
आता आम्ही आलो आहोत आई एकविरेला आणि
आणि आता हा आमचा आहे लास्ट लोकेशन.
लास्ट लोकेशन, आणि ह्याच्या पुढे आम्ही जाणार आहोत आपापल्या घरी, म्हणजे नागावला, अलिबागला, आहे की नाही?
खूप
आणि आज खूप एन्जॉय केला आणि हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा.
Thank you, bye bye.
सकाळी 4 वाजता जे निघालेलो होतो आम्ही, ते आम्ही बरोबर रात्री 1 वाजता नागावला पोचलो आणि मग सगळेजण आपापल्या घरी गेले. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.